नमस्कार, आज आपण करणार आहोत पनीरची भाजी, पनीर मसाला. याआधी पण मी तुमच्याशी मटार पनीर किंवा पनीर मसाला याआधी पण तुमच्याशी शेअर केलेला आहे. 3-4 महिन्याखाली मटार पनीर आणि त्याच्या आधी पनीर मसाला केला आहे. पण तो पनीर मसाला ना मी वेगळ्या पद्धतीने केला आहे. त्यावेळेस गरम मसाला मी तयार केला नव्हता. मग गरम मसाला तयार करून वापरून आणि घरच्या पनीरपासून घरी पनीर बनवलं होतं त्यापासून तो पनीर मसाला बनवला होता. आपण आज ना मी विकत्रीचं पनीर आणलेलं आहे आणि त्यापासून लगेचच्या लगेच इन्स्टंट होणार असं पनीर मसाला कसा करायचा ते सांगणार आहे. आज मी गरम मसाला करून ठेवलेला आहे आधीच, असे काही खडे मसाले जास्त वापरणार नाही, एक सोप्या पद्धतीनं दाखवणार आहे. तर त्यासाठी ना मी काय केलं, कढई गरम केली, त्यात तेल टाकलं, एक चमचाभरच तेल टाकलं आणि त्याच्यात ना 2 मोठेले कांदे असे उभे कट करून फुल गॅसवर त्याला असे थोडेसे मऊ करून घेते भाजून. तर आधी सुरुवातीला कांदाच फक्त मऊ करते, नंतर थोडासा आणि नंतर जरा मऊ झाला की नंतर बाकीचे साहित्य टाकते. तर आपला कांदा लवकर मऊ व्हावा त्यासाठी मी इथे 1 चमचा मीठ टाकत आहे. तर आता मीठ ना तुम्ही लक्षात ठेवा, आता तुम्ही मीठ आता पण टाकणार आहोत, नंतर पनीरला पण टाकणार आहोत, मग भाजी टाकताना त्या हिशोबाने शेवटला तुम्ही मीठ टाकू शकता. तर मी आता मला भाजी किती करायची त्या हिशोबाने फक्त आता कांदा आणि टोमॅटो पुरतं मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यास कांदा थोडा हलवला 1-2 मिनटं फुल गॅसवर, गॅस फुलच ठेवला. नंतर त्यात अद्रकचे 2-3 तुकडे, 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, त्या पण चांगल्या अशा मिक्स करून घेते. आणि आता ना थोडा कांदा मऊ वाटला, मग आता या स्टेजला मी टोमॅटो पण ना मी 2 टोमॅटो, 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकते. नंतर वरून पण कोथिंबीर टाकणार आहोत आपण, पण आता आपण हे ग्रेव्ही जी करणार आहोत त्यात पण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर मी थोडी कोथिंबीर टाकते आणि याला चांगलं मिक्स करते, चांगलं फुल गॅसवर 1 मिनिटभर भाजते. आणि आता ना ह्याला जर असं हलवीत बसलं तर दुसरं काम राहील म्हणून मी काय करते, गॅस बारीक करते आणि याच्यावर ना मी झाकण टाकून याला बारीक गॅसवर एक 5 मिनटं याला शिजून देते मिठात आणि तेलात असं आपले कांदा आणि टोमॅटो आधी परतले मी त्याला चांगलं 1-2 मिनटं कांदा, 2 मिनटं टोमॅटो टाकल्यास 2 मिनटं, असं 4 मिनटं परतलं चांगलं आणि नंतर 5 मिनटं असं झाकण टाकून ठेवते. आणि तोपर्यंत मी भाजीचं इतर साहित्य ते काढून घेतलं तेवढ्या वेळेत पनीर ते तो तेवढ्या वेळेत आपला कांदा आणि टोमॅटो एक 5 मिनटं बारीक गॅसवर चांगला मिठात आणि तेलात असं शिजलेवणी झालेला आहे. तर आता हा मी थंड करायला ठेवते, गॅस बंद केला आहे आणि हा थंड झाला का नाही मग ह्याची मिक्सरवर पेस्ट बनवून घेते. तर आता हे थंड होते तोपर्यंत आपण पनीर थोडेसे तेलात फ्राय करून घेणार आहोत. आता कोणी कोणी कच्चं टाकतं पनीर, पण मला ना असं फ्राय करून टाकलेलं आवडतं. फ्राय म्हणजे काय, जास्त फ्राय करायचं नाही तेलात, जास्त जर फ्राय केलं तर ते चिवट होतं असं. आपल्याला पनीर मऊ हवं आहे ना, मग आपण फक्त तेलात त्याला परतणार आहोत थोडंसं. तर त्यासाठी मी काय केलं, एका पॅनमध्ये, पसरट पॅनमध्ये तेल टाकलं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यात मग आता आपलं पनीर किती आहे, आता माझं 100 ग्रॅमच पनीर आहे, त्या हिशोबानेच मी आता साहित्य टाकत आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, परत अर्धा चमचा मीठ. तर आता मीठ आपण ह्याच्यात पण टाकलं तर आता उगं किंचितसं मीठ टाकले, अर्धा पण नाही, पाव चमचाच मीठ टाकले मी. आणि कसुरी मेथी गरम केली अगोदरच आणि हातावर चोळून घेतली आणि तिनं थोडीशी टाकली इथे एक चमचा, एक चमचा एक अर्धा चमचाच टाकली आणि अर्धा चमच्यानंतर भाजी टाकायला ठेवलेली आहे. आणि आता हे चांगलं मिक्स केलं आणि याच्यातनं आपण पनीरचे तुकडे टाकणार आहोत. तर गेल्या वेळेस आपण पनीर मसाला बनवला होता ना, त्यावेळेस मी घरी पनीर बनवलं होतं. तर घरी कसं पनीर बनवायचं त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्याशी आणखीन शेअर केला नाही. त्यावेळेस मी काही कारणास्तव तो बनवलं होतं पण दाखवू शकले नव्हते तुम्हाला, काही प्रॉब्लेम होता म्हणून मोबाईलचा. आणि आता ना मी विकत्रीचंच पनीर आणले आज आणि तेच त्यापासून हा पनीर मसाला दाखवत आहे. तर आता त्याला आपण ना तेलात चांगलं हे करून घेतलं, परतून घेतलं 1-2 मिनटं. आता गॅस बंद करून जास्त वेळ नाही ठेवायचं, नाही तर ते चिवट होतं पनीर आपलं. मग 2 मिनटं परतायचं त्याला मसाला कोट होईपर्यंत. तर आपलं पनीर इतका मस्त वास यायला ना, आपण ती कसुरी मेथी टाकली त्याच्यामुळं, आणि टेस्टला पण खूप छान लागतं. असं जर पनीर भाजीत आपण खाल्लं ना मग ते असं बेचव लागत नाही, खूप छान लागतं. तर आता आपलं ही ग्रेव्ही पण करून घेतली मी, आपलं पनीर पण आपण भाजून घेतलं. आणि आता ना आपण कोरडं बेसन पीठ 1 चमचा असं भाजायचं कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे आपल्याला नंतर तेलात त्याला जास्त वेळ परतण्याची आवश्यकता नाही. आधीच सुरुवातीला असं कोरडं भाजून घेतलं म्हणजे. तर बेसन पीठ पण भाजून घेतलं, आता आपण भाजी तयारी करू. तर आता इथे मी एक आपला तुम्हाला आता तेल किती हवं आहे भाजीला त्या हिशोबाने तुम्ही तेल घ्या. मी एक 5-6 चमचे तेल आपले पोहे खायचे चमच्याने टाकले. तेल गरम झालं तर तमालपत्र टाकण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण गरम मसालाच टाकणार आहोत, पण मी टाकले होते म्हणून. आणि 1 चमचा जिरे टाकले. आणि आता ना आपण जी ग्रेव्ही केली ना कांदा टोमॅटोची पेस्ट, ती पेस्ट टाकूया आपण तेलात. आणि ह्याला ना फुल गॅसवर चांगलं 5 मिनटं छान परतून घ्यायचं. त्याला कमी जास्त गॅस करायचा तुम्ही तुमच्या हिशोबाने. आता खाली चिटकून फक्त ते. मग मी चांगलं तेलात त्याला तेल सुटूस तर आपली ग्रेव्ही चांगली परतून घेतली त्याला 5 मिनटं. तुम्ही पाहू शकता असं कडेने तेल ही झाले नाही झाले. आणि आता या स्टेजला आपण याच्यात मसाले, कोरडे मसाले टाकूया. तर मसाले टाकताना गॅस बारीक केला मी, तर मसाले आपले करपुणे म्हणून. तर आता सुरुवातीला मी याच्यात गरम मसाला टाकते 1 चमचा, परत धने जिरे पावडर टाकते 1 चमचा. नंतर ते दोन्ही पण आपण घरीच बनवलेलं आहे, धने जिरे पूड आणि गरम मसाला. आणि इथं ना मी विकत्रीचा पनीर मसाला आणला आहे, तो टाकला आहे. किंचितशी हळद टाकलेली आहे. हळद टाकण्याची आवश्यकता नाही, आपण पनीरला लावलेला आहे, तरी पण मी थोडीशी टाकली. आणि लाल तिखट तुम्हाला किती हवं आहे तिखट त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. मी 2 चमचे टाकलेला आहे, आमच्या जरा झणझणीत आवडतं म्हणून. आणि इथं ना कसुरी मेथी थोडी टाकली, आपण ह्याच्यात पण टाकली होती पनीरला पण, म्हणून हळद आणि कसुरी मेथी थोडीशी टाकलेली आहे मी. आणि आता ना जे आपण ते बेसन पीठ घेतले ना, आपण ठेवले ना भाजून, ते बेसन पीठ पण याच्यात टाकलेलं आहे. तर आता ते आपण सर्व साहित्य कोरडे मसाले ते मस्त आपल्या असं हे ग्रेव्हीत आपल्या ते मिक्स करून घ्यायचे. आणि इकडं ना मी तोपर्यंत 1-2 वाट्या पाणी गरम करायला ठेवले. जास्त पाणी नाही याला टाकायचं, आपले पनीर मसाला जास्त पातळ नसतो, पण थोडंसं पाणी एक छोट्या वाटीनं 2 वाट्या पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक दुसऱ्या शेगडीवर. आता ते गरम पाणी आहे ना आपण याच्यात टाकणार आहोत 2 वाट्या. तर आपण पनीर फ्राय करून घेतलं म्हणून या स्टेजला आपण टाकलेलं नाही. जर फ्राय केलं नसेल तर तुम्ही या स्टेजला त्यात टाकू शकता, पण मी फ्राय करून ठेवलेलं आहे म्हणून मी त्याला जास्त काय ते ग्रेव्ही टाकलेलं नाही, आता वरूनच टाकणार आहे. तर आता पाणी टाकल्यास तुम्हाला वाटत असेल याला तेल दिसत नाही, पण ही भाजी आपली जशी शिजेल आपण याच्यात बेसन पीठ टाकले ना त्याच्यामुळे त्याला 5 मिनटं आपण चांगलं शिजून द्यायचं, फुलं रटरट होईपर्यंत अशी भाजी आपली ग्रेव्ही पण ती म्हणजे आणि ती थंड झालं ना मग आपल्या भाजीला कलर तेल येतं नंतर. असं सुरुवातीला गरम असताना भाजी उकळताना आपल्याला तेल दिसत नाही. तर आता ना त्याच्यात मी मीठ टाकून घेते आता आणि कोथिंबीर. तर आपण सुरुवातीला ते मीठ टाकलेलं आहे ग्रेव्हीमध्ये पनीरला, त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाका. मी एक छोट्या चमच्याने 1 चमचाभर आता मीठ टाकलेलं आहे. आणि आता याला चांगलं शिजून देते अशी ग्रेव्ही, म्हणजे ते आपलं हे ना बेसन पीठ आहे ना ते कच्चं त्याचापणा येऊ नये म्हणून आपण सुरुवातीला ते भाजून टाकलेलं आहे, पण तरी पण ग्रेव्ही ते एकदा त्याला 5 मिनटं शिजून दिलं. आणि नंतर आपण जे पनीर फ्राय करून ठेवलेले आहेत ना ते पनीर त्याच्यात टाकलं. तुम्ही पाहू शकता 5 मिनटं त्याला शिजलं ना तेल कसं आलेलं आहे. आणि आता आणखीन थंड झाल्यास आणखीन तेल येते ह्याला. आता गॅस बंद केल्यावर तुम्ही पाहू शकता मी आता गॅस बंद करते, त्याला मिक्स करते आणि मिक्स केल्यास थोड्या वेळ ठेवलं तसंच की त्याला आपोआप तेल वरी येते. तुम्ही पाहू शकता मी मिक्स करतानाच सुरुवातीपेक्षा तो दिसत आहे भरपूर. तर आता आपली भाजी तयार आहे. त्याचा घट्ट पातळपणा तुम्ही पाहू शकता. आपली भाजीचा वास पण खूप छान येत आहे, टेस्टला पण छान झाली आणि दिसायला पण छान झालेली आहे. तर मग कसा वाटला हा पनीर मसाला ते नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा सोप्या सोप्या पद्धतीनं पनीर मसाला नक्की करून पाहाल, तुम्हाला नक्की आवडेल अशी मला आशा आहे. तर तुम्ही पाहू शकता एक पनीर तुम्हाला मी हे करून दाखवते किती मऊ सॉफ्ट झालेला आहे, असं अजिबात चिवट वगैरे झालेला नाही आपला. मग कशी वाटली भाजी ती नक्की सांगा.